प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar चे माजी महापौर अभिषेक कळमकर यांची अजितदादांना भावपूर्ण आदरांजली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्याची दुर्दैवी घटना ही राज्यासाठी मोठा धक्कादायक ठरली. बारामती येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी राज्यभरातून अनेक राजकीय, सामाजिक मान्यवरांनी उपस्थित राहून अजितदादांना अखेरचा निरोप दिला. Ahilyanagar शहराचे माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी देखील बारामती येथे जाऊन अजितदादांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. यावेळी ते अत्यंत भावूक झाले होते. अजित पवार यांच्या कार्यशैलीबद्दल, जनतेशी असलेल्या त्यांच्या जिव्हाळ्याच्या नात्याबद्दल आणि राज्याच्या विकासासाठी त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांनी आठवणी व्यक्त केल्या.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.